हॅलो, तर आज 29 जानेवारी माझा वाढदिवस असतो. तर आजची जी रुटीन आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नाश्त्यामध्ये होता फ्राय केलेला भात आणि तिळगुळाचा लाडू. नाश्ता केला आणि कोपऱ्यामध्ये ना मला थोडेफार झाडं दिसत होते म्हणून ते झाडून घेतले आणि देवघराची सुद्धा क्लिनिंग केली. तर आज वाढदिवस आहे यासाठी नाही, तर आज माझा पिल्लू खाली फिरत होता, मला थोडा वेळ मिळाला म्हणून मी हे क्लिनिंग करून घेतली आणि बाकीचे सर्व कामं झाली आणि त्यानंतर देवपूजा केली. तर आज पूजेसाठी ना फुलं मी बाहेरून आणले, कारण जर फुलंच नसेल तर पूजा ही अर्धवट असल्यासारखी मला तरी वाटते. आणि त्यानंतर सायंकाळच्या जेवणामध्ये होतं मटर पनीरची भाजी, डाळ, भात, पोळी आणि जिलेबी. एवढा स्वयंपाक कशासाठी, तर माझ्या वाढदिवसानिमित्त आलेले आहेत माझे सासू सासरे आणि माझे आईबाबा. मग आम्ही फ्रेश झालो, मस्त असा वाढदिवस सेलिब्रेट केला आणि आमच्यापेक्षा ना आमचा पिल्लू जास्त हॅपी होता, कारण टाळ्यांचा आवाज त्याला जास्त आवडत होता. मग माझ्या वाढदिवसानिमित्त अशी पंगत उठली. चला तर ब्लॉग मी आता इथेच एंड करते. Bye bye.